नमस्कार, मी भागवत पांडे, फार्म केअर कंपनी, पुणे. मी सध्या आलोय राजेश भाऊ बडोदे, गाव आलापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. यांचा 1 एकरचा प्लॉट आहे. त्यांचे 28 ऑक्टोबरची लागवड आहे, तरी त्यांचा प्लॉट खूप खराब होत होता. त्यासाठी त्यांना फार्मकेअर कंपनीचा शलाका साकार आणि 4 दिवसांना सुपीकता दिलं होतं. तर प्लॉट 50% वर खराब झालेला होता आणि प्लॉट म्हणजे एकदम हे खराब होऊन गेल्यामुळे ते एकदम घाबरून गेले होते. तरी त्यासाठी मी त्यांना फार्मकेअर कंपनी शलाका साकार दिलं. तरी शेतकऱ्यांनी बघू शकता, प्लॉट एकदम झालेलं झाडसुद्धा खालून पूर्ण पानं वाकडे झालेले, वरून बघू शकता तुम्ही नवीन फुटवा वगैरे, एकदम प्लॉट एकदम फ्रेश होऊ लागला आहे. आणि बाकीचा प्लॉट पण बघू शकता तुम्ही,
हे पण काढा, हे वाकडे,
हे पहा पूर्ण खाली खराब झालेलं आहे, पण नवीन शेंडा वगैरे एकदम फ्रेश निघू लागला आहे.
हे वाकडे पान आहे. हे पण.
तरी शेतकऱ्यांनी याचा वापर करावा. बरं, शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता? तुम्हाला रिझल्ट कसे वाटले आणि प्लॉट किती खराब झालेला होता?
लय भारी रिझल्ट वाटले. आमचे जे वाकडे पानं होते ते सरळ झाले.
हां हां
आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना वापरून पहा हे प्रोडक्ट.
बाय. आणि प्लॉट किती टक्के खराब होईल होता?
हे जवळपास 60%.
60% खराब झालेला होता. आणि आता किती फरक किती वाटतोय तुम्हाला? पूर्ण प्लॉट
आता मला असं वाटतं की माझा प्लॉट कमीत कमी 75 ते 80% सुधरून गेला.
सुधरून गेलाय ना?
हो.
शेतकऱ्यांना तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी राजेश भाऊलाल बडोदे, राहणार उस्मानपेठ. माझा मोबाईल नंबर 9503555900. नमस्कार.
धन्यवाद.